हॅलो, हाय, नमस्कार. मी स्नेहल माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा अतिशय वेगळा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे सद्गुरू गुरुमाऊली परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आज आम्ही खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये म्हणजेच बाबांच्या आश्रमामध्ये जात आहोत. तर व्हिडिओला सुरुवात कर. श्री परमपूज्य गगनगिरी महाराज हे विश्वगौरव विभूषित आहेत. गगनगिरी महाराजांबद्दल माहिती जाणून घेऊयात. स्वामी गगनगिरी हे केवळ भारतातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील एक आधुनिक योगी आणि खडतर असे हठयोगी, तपस्वी, महान असे संत होते. संपूर्ण देशभरामध्ये आणि जगामध्ये त्यांना नाथपंथीय हठयोगी आणि जलतपस्वी म्हणून ओळखले जाते. देशभरातील सर्व साधू संतांमध्ये ते प्र अतिशय विख्यात असे आहेत आणि सगळीकडे ते दत्तांचा अवतार म्हणून मानले गेलेले आहेत. गगनगिरी महाराज हे चालुक्य सम्राट पहिल्या पुलकेशीन यांच्या घराण्यातील होते. त्यांचे मूळ नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर हे होते. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील मणदुरे या गावामध्ये झाला होता. पाटण तालुक्यातील मणदुरे हे त्यांचं गाव. त्यांच्या वडिलांचे नाव गणपतराव तर आईचे नाव विठाबाई असे होते. महाराज तीन वर्षांचे असतानाच त्यांची आई आणि पाच वर्षांचे झाले असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. लहानपणापासूनच महाराजांना ईश्वरप्राप्तीची अतिशय अशी ओढ लागलेली होती, म्हणून त्यांनी सहाव्या वर्षीच आपले घरदार सोडून ईश्वरप्राप्तीचा मार्ग निवडला आणि सुरुवातीपासूनच ते नाथ संप्रदायाच्या संपर्कामध्ये आले. नाथ संप्रदायांसोबत ते बत्तीस शिराळा या ठिकाणी सुरुवातीला आले. बाबांनी वयाच्या सातव्या वर्षी नाथ संप्रदायाची दीक्षा घेतली आणि पुढे जाऊन चित्रानंद स्वामींची चित्रकूट या पर्वतावर त्यांच्याशी भेट झाली आणि त्यांच्या आशीर्वादाने महाराजांनी संपूर्ण भारत पायी भ्रमण करण्याचा आदेश स्वीकारून पायी भ्रमण सुरू केले. काश्मीर, लडाख येथील हिमालयातून ते सिंधू नदीच्या खोऱ्यापर्यंत भ्रमण करत हिमालयातून ते बद्रीनाथाला आले. एकदा बद्रीनाथाजवळील व्यासगुफेमध्ये महाराज अतिशय दमून भागून असे पहुडलेले होते. तेव्हा त्या पर्वतावरती गुफेमध्ये कफणीधारी एक साधू आले. त्यांनी त्यांच्या कमंडूमधील पाणी श्रीपाद स्वामींवरती शिंपडले आणि त्यांना खायला कोथिंबिरीसारखे हिरवेगार गवत दिले आणि तुला आता सर्व सिद्धी प्राप्त होतील असा आशीर्वाद दिला. सर्व मानवांचे कल्याण तुझ्या हातून घडेल असा आशीर्वाद दिला. तू आता दक्षिणेकडे चालत राहा. त्यांच्या सांगण्याप्रमाणे श्रीपाद स्वामी चालत भ्रमण करत राहिले. अनेक अशा हालअपेष्टा भोग ते ऋषिकेश येथे आले. अशा प्रकारे महाराज संपूर्ण भारतभर एकटेच फिरत होते. काही दिवसांनी लोक त्यांना श्रीपाद स्वामींना महाराज किंवा स्वामी या नावाने ओळखू लागले. महाराज हरिद्वारपासून तर दिल्लीपर्यंत पायी प्रवास करत एकटेच आले. तसेच पुढे भोपाळपर्यंत सुद्धा ते पायी गेले. तिथे एका तलावाच्या काठी ते स्ना करून स्थिर बसलेले होते. तेव्हा तिथे कोल्हापूरच्या काही राजे आणि सरदार येऊन थांबले. त्यांची मायबोलीसुद्धा मराठी असल्याने ते महाराजांशी मराठी भाषेत संवाद साधू लागले आणि हे बालयोगी म्हणजेच दत्तगुरू अवतार आहेत हे त्यांना समजले आणि त्यांनी महाराजांना कोल्हापूर येथे आणले. पुढे महाराजांनी दाजीपूर येथे अनेक वर्ष तप केली. सुरुवातीला महाराज एका धनगरवाड्याच्या कडेला झोपडी बांधून राहत होते. त्या अरण्यामध्ये अनेक कंदमुळे, वनस्पती, झाडपाला असल्याने महाराजांचे मन तिथेच रमले. पुढे मोठ्या मोठ्या झाडांच्या ढोलीमध्ये तप करून ते तिथेच मग्न झाले. वेगवेगळ्या विद्यांचे त्यांना स्मरण होऊ लागले आणि त्यांनी खूप असे तपाचरण केले. महाराजांनी त्यांच्या भक्तांना नेहमीच निसर्गाशी संवाद साधण्याचा, निसर्ग जपण्याचा संदेश दिलेला आहे. महाराज नेहमीच सांगायचे की जगा आणि जगू द्या. माणुसकी हीच परमेश्वराची सेवा करण्याची पहिली पायरी आहे. महाराजांचं हे कर्तृत्व आणि खडतर असं तपाचरण पाहूनच यांनी त्यांना विश्वगौरव विभूषित असा पुरस्कार प्रस्तुत केला.
विश्व धर्मसंसद शिकागो
विश्वगौरव विभूषण पुरस्कार महाराजांना अर्पण करण्यात आला. परमपूज्य गगनगिरी महाराजांनी सदैव योग सामर्थ्याचा मंत्र सर्वांना दिलेला होता. त्यांनी हिमालय आणि गंगेचे खोरे इथे सुद्धा खडतर असे तपाचरण केले होते. महाराज नेहमी दीर्घकाळ अशी जलतपश्चर्या करायचे. पाण्याच्या तळाशी जाऊन कित्येक तास तप. त्यानंतर खडतर असे जलतपश्चर्या आणि योगसाधना करून महाराज गगनगड येथे पोहोचले. गगनगिरी महाराजांचे भक्त हे भारतातील अनेक राज्यांमध्ये महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ, कर्नाटक अशा अनेक ठिकाणी आहेत. सर्वच आखाड्यांमधील साधू संत महाराजांना नेहमीच आदर्श मानायचे. संपूर्ण भारतात आणि जगभरात त्यांचे असंख्य लाखो असे भक्त आणि अनुयायी सुद्धा आहेत. सिद्धयोगी गगनगिरी महाराजांनी रायगड जिल्ह्यातील येथील आश्रमामध्ये चार फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी पहाटे साडेतीन वाजता देह सम देह ठेवला.
खोपोली
गगनगिरी महाराजांच्या खोपोली आणि गगनगड येथील आश्रमांमध्ये तसेच मनोरी मालाड येथील आश्रमांमध्ये गुरुपौर्णिमा, श्री दत्त जयंती तसेच महाराजांची पुण्यतिथी असे अनेक धार्मिक विधी मोठ्या उत्साहाने साजरे करतात. महाराज स्वतः असताना सुद्धा प्रत्येक सण उत्साहाने साजरा करायचे, उत्सव मूर्ती होते. गुरुपौर्णिमेला लाखो करोडो भाविक खोपोलीच्या आश्रमामध्ये येतात. कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा महाराज लक्ष लक्ष दिवे लावून पौर्णिमा साजरी करायचे. लाखो भाविक सुद्धा आजही तशाच पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा साजरी करतात. तर मंडळी, असे हे परमपूज्य गगनगिरी महाराज यांची भक्ती करायला मोठ्या भाग्याने मिळाली आणि असे सद्गुरू लाभणे म्हणजे कोट्यवधी जन्मांचे पुण्यच आहे. ही गुरुभक्ती मिळाली त्याचे खरे कारण म्हणजे आमचे वडील.
माझ्या पप्पांच्या आशीर्वादामुळेच आणि पप्पांच्या भक्तीमुळेच महाराजांची भक्ती आम्हाला करायला मिळाली. महाराजांची सदैव आमच्या कुटुंबावरती कृपा आहे. वेळोवेळी ते आपला अनुभव भक्ती भक्ती केली तर चमत्कारसुद्धा दिसतो. महाराज नेहमी असे म्हणायचे, तुम्ही घरात नामस्मरण करा, मी तुमच्या उंबरठ्याशी आहे. तुम्ही शेतात नामस्मरण करा, मी तुमच्या बांधावरती बसलेला आहे. माझ्या भक्तांना सोडून मी क्षणभरही दूर राहत नाही. असे न भूतो न भविष्यती कारुण्याची जणू ओतू मूर्ती असे साक्षात सद्गुणांची खणी असणारे परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आपल्याला लाभले हे कोट्यावधी जन्मांचे. अशा या स्वामींच्या भक्तीचा अगाध असा महिमा आहे आणि अनेक असे अनुभव आहेत जे चमत्कार आहेत. ते अनुभव आणि महाराजांची भक्ती ह्या गोष्टी मी येणाऱ्या व्हिडिओंमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तात्पुरतं माझ्या पद्धतीने गगनगिरी महाराजांची माहिती पोहोचवण्याचं काम महाराजांनीच करून घेतलेलं आहे. बोला परमपूज्य श्री गगनगिरी महाराज की जय. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. अशा पद्धतीने मी आजच्या व्हिडिओचा एंड करत आहे. सद्गुरुनाथ तुम्हाला भक्ती देवो, शक्ती देवो आणि तुम्हा सर्वांचं कल्याण करोत. हाच आशीर्वाद महाराजांचा सगळ्यांना मिळू देत आणि व्हिडिओ एंड करते.